हाय टू फॅमिली, कशात सगळे? मजात आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवते चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीची रेसिपी मी पहिला पण टाकली आहे आणि आज मुलांना खायची म्हणून बनवते. तर म्हटलं चला आज तुमच्या सगळं वापस शेअर करू. तर चिकन बिर्याणी बनवते आणि माल मसाला तर मी पहिल्या व्हिडिओला टाकलेलाच आहे, तर तुम्ही नसेल बघितलं तर पहिला व्हिडिओ पण जाऊन बघा. आणि आज मी बनवते दम बिर्याणी, तर रेसिपी तुम्हाला दाखवते, चला. ठेवून घेतलाय आणि आता आपण तेल टाकून गरम करून घेऊ चांगलं तेल. भरपूर दिवस झाले आता बिर्याणी केली नव्हती, म्हणलं चला आज करते बिर्याणी, तर तुमच्या संग शेअर करू. आपली साधी सोपी झटपट होणार रेसिपी. जिरं टाकलं, जिरं कढीपत्ता चांगला तळून झाला, कांदा तळून घेते. मी काय केलं, 2 मिडियम आकाराचे कांदे कापले, मस्त तळून घेऊ कांदा, लाल होतोवर तळून घेऊ चांगला. कांदा आपण पूर्ण शिजून घेऊ. कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे आपला कांदा जरा पटकन शिजल, लाल पण होईल चांगला. बघा मी मॅग्नेट करून ठेवलं होतं. आणि चिकन आपण मसाल्यामध्ये कसं मॅग्नेट करायचं याची पहिलं पण रेसिपी टाकलेली, तरी आज वापस दाखवते. मी दही, मटण मसाला, गरम मसाला, घाटी मसाला, लाल तिखट, कांदा, टमाटर, खोबरं, लसूण, अद्रक सगळं बघा मस्त याला मॅग्नेट करून ठेवलं. आता आपण कांदा तळून घेऊ चांगला, मग त्यात सोडू ते. कांदा आपला तर लाल होत आलाय. कांदा तळत आला, आपण यात 3 टमाटे घेतलेले ते टाकून घेते. हे पण आपण मस्त शिजून घेऊ. कांदा टमाट्याचा गाळा झाला पाहिजे ना.
आपण यात खडा मसाला नाही टाकला मी बिलकुल. खडा मसाला टाकण्याच्या ऐवजी मी गरम मसाला टाकला आहे. का तर खडा मसाला मग ते दाता खाली येतो ना, तर पोरं खात नाही, त्यामुळं मी टाकलाच नाही. गरम मसाल्याची मस्त पावडर होती आपली घरगुती ती, सगळा अख्खा मसाला म्हणजे पूर्ण मी वाटून ठेवलेला होता तोच टाकला. कांदा गळाला आता सगळा. आणि आता आपण मॅग्नेट केलेला मसाला बघा आता 15 मिनटं आपले झाले चिकन सगळं परतून. आता याला अजून 15 मिनटं शिजून घेते. जे आपलं मॅग्नेट केलेलं होतं तेच मी जरा पाणी टाकून घेतलं जरा. याला आता मस्त 15 मिनटं आपण वाफेवर शिजून घेऊ. का तर मग पाणी टाकलं का आपला कांदा टमाटर चांगलं शिजतं, दिसून येत नाही त्याच्यामध्ये. झाकून 15 मिनटासाठी ठेवून घेतलं. मी चिकन तळण्यासाठी घेते. चिकन तळण्यासाठी आता कढई ठेवून घेतली, गॅस चेतून घेतलाय. थांब 10 मिनिटं बिर्याणी होती. चिकन काढ फ्रीजमधून तळायचं. फ्रीजमध्ये ठेवलं ना मॅग्नेट करून देते, तळून देते.
हो, माझं फेवरेट आहे.
हे बघ, हे पण चिकन मी मॅग्नेट करून ठेवलं होतं. अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि आपला टिक्का मसाला टाकला होता. हे अर्धा घंटा होऊन गेला याला पण. आपण तळून घेते. तेल गरम झालंय, चिकन टाकून घेते. आपण चिकन तळून घेऊ चांगलं. तोपर्यंत एकीकडं आपलं चिकन पण बिर्याणीतलं ग्रेव्ही पण होती. चिकन आता मस्त पलटून घेतलं. आता चांगलं कडक तळून घेते, कारण की चिकन क्रिस्पी झालं तरच टेस्टी लागतं.
चिकन आता तळून झाले, काढून घेते.
मला ठेव 4 किलो.
पुन्हा दुसरं टाकून घेतलं. आता आनंदला खायचं 4 किलो मटण. आता सगळंच तळते. गॅस फास्ट करून घेतला बघा. फास्ट गॅसवर म्हणजे पटकन ते क्रिस्पी होऊन उलथायला पण येतं, नाही तर पलटलं का ते मसाला खाली चिकनवर येतं, तसं नाही झालं पाहिजे. हे हाय कलेजी आता देऊ का?
भाजी नाही टाकली.
हा.
ह्याच्यामध्ये, बिर्याणीमध्ये.
धर तू, तुला खायची तर. भाजीत बिर्याणीत असेल कलेजी एखादी, ती पण देईल ना तुला. आता चिकन एकदा तळून काढून घेते वर एक इकडे बिर्याणी होती, झाले का लगेच जेवा. सगळं चिकन तळून झालंय आता.
काय नाही, आता बिर्याणी बनवली का खा. आता आपलं चिकन शिजत आलंय बघा, थोडंसं काहीतरी राहिलंय. आता आपण हे टेस्ट करू शिजलंय का नाही. चिकन शिजलं बघा. अजून याला 15 मिनटं शिजून घेते. आता आपलं मस्त चिकन शिजलंय बघा. त्यात मी राईस टाकून घेते. मी अर्धा किलो राईस घेतला आणि तो चांगला शिजून घेतला. मी काही थर नाही लावणार आहे, आता अर्धा किलोचीच बनवणार आहे म्हणून. आणि आता माझ्याकडे फूड कलर पण घरामध्ये नाही आहे, तो आणावं लागेल. तो काय आता मला आणायला टाईम नाही आहे, कारण की आता रात्रीचे वाजलेत 11. तर मस्त आपल्याकडं कलर नाही ना, कलर फूड कलर नाही म्हणलं. बघ आता त्याला मी 15 मिनटं ठेवते वापिस असं, नंतर आपण वरती मसाले टाकून घेऊ. 15 मिनटं होऊन गेलेत, मी काय फूड कलर टाकला नाही. हे बघा बिर्याणी आता त्याला मस्त खाण्यासाठी तयार. चला आता मी जेवायला घेते. आपली बिर्याणी तयार झाली, आता आपण उतरून घेऊ.
भात, पहिलं कलेजी, परत कलेजी, दोन चिकन.
आपलीच बिर्याणी साधी सोपी बनवून तयार. जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा कशी तुम्हाला वाटली बिर्याणी.